आज अ, महायुतीचं, भारतीय जनता पार्टीचं जे सरकार स्थापित झालं आणि खऱ्या अर्थानं देश अ, महाराष्ट्रासाठी देवेंद्रजींनी जे काम केलं मागच्या या पाच वर्ष तीन वर्षातलं असो किंवा त्याच्या आधी मुख्यमंत्री होते त्यावेळेस पाच वर्षातलं, भारतीय जनता पार्टीच्या कामाचं फळ लोकांनी भारतीय जनता पार्टीला आणि महायुती सरकारमधल्या शिंदेसाहेब आणि अजितदादा पवार यांच्या सरकारला दिलेलं आहे. लाडकी बहीण योजना असो किंवा बेरोजगाराचा प्रश्न असो, अनेक प्रश्न भारतीय जनता पार्टीने मार्गी लावले आणि लाडक्या बहिणींचा खऱ्या अर्थानं आशीर्वाद आज या सरकारला लाभला आहे. आणि निश्चितच आमच्याही इथं एक मोठं म्हणजे परिवर्तन घडलं आणि प्रवीण भाऊ तायडे यांच्या अ, याच्यात यांच्या रूपात आम्हाला एक चांगला आमदार भेटला आणि निश्चितच आता अचलपूर विधानसभेतील जे बॅकलॉग आहे, इथलं एम I D सीचा विषय असेल, फिनले मिलचा विषय असेल आणि बेरोजगारीचा विषय असेल, इथले जे विकास कामं असतील या सर्वांना आता चांगली चालना मिळेल आणि निश्चितच एक चांगला मतदारसंघ घडवून आणण्याचं काम प्रवीण तायडे यांच्या माध्यमातून होईलच आणि देवेंद्रजी एक चांगला महाराष्ट्र, एक सुदृढ महाराष्ट्र, एक चांगला चांगली एक जे जनतेला जे पाहिजे ते देवेंद्रजीच्या रूपात आज आपल्याला भेटलेलं आहे. या आजच्या या माध्यमातून कार्यकर्त्याचा उत्साह पाहून आज यापुढे चांगलंच होईल. निश्चितच आपल्या सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि भारतीय जनता पार्टीचं जे सरकार आहे त्यांनी एक चांगलं काम उभं करतील याची सर्वच जनतेला आशा आहे. धन्यवाद.
आज या ठिकाणी या महाराष्ट्रात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून आदरणीय देवेंद्रजी फडणवीस या ठिकाणी शपथ घेत आहेत. निश्चितच हा अत्यंत आनंदाचा क्षण आमच्या महाराष्ट्रातील जनतेसाठी आहे. महाराष्ट्रात महायुतीचं सरकार स्थापन होते आहे. या सरकारच्या माध्यमातून गेल्या अडीच वर्षात झालेली कामं आणि येणाऱ्या काळात आदरणीय या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांचा जो विकसित भारताचा जो संकल्पना आहे ती संकल्पना सोबतच महाराष्ट्रही विकसित व्हावा पूर्णपणे या दृष्टीनं आदरणीय देवेंद्रजी यांच्या माध्यमातून या महाराष्ट्रात काम होईल आणि एक चांगलं काम, चांगलं सरकार या महाराष्ट्राला देण्याचं काम महायुतीच्या माध्यमातून होईल. निश्चितच या महाराष्ट्रातील जनतेनं महायुतीच्या सरकारला, देवेंद्रजींना, एकनाथजी शिंदे, अजितदादा पवार यांचं सरकार या ठिकाणी स्थापन होते आहे आणि भरभरून प्रेम या महाराष्ट्रातील जनतेनं महायुतीला दिलं आहे आणि एक चांगला कौल, बहुमताचा कौल या ठिकाणी देऊन महायुतीचं सरकार स्थापन होते आहे. निश्चितच येणाऱ्या काळात सोबतच आपला मेळघाट मतदारसंघ असो की अचलपूर मतदारसंघ असो, याही मतदारसंघात जनतेच्या माध्यमातून जनतेनं एक चांगला कौल या ठिकाणी दिला आणि भारतीय जनता पार्टीचं कमळ या दोन्ही मतदारसंघात फुलवलं, त्याबद्दल या मतदारसंघातील तमाम जनतेच्या या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मी आभार मानतो. सोबतच या दोन्ही आमदारांच्या माध्यमातून या दोन्ही मतदारसंघाचा अचलपूर असो की मेळघाट असो, मेळघाटातले अनेक प्रश्न आहेत, स्थलांतरणाचा प्रश्न आहे, रोजगाराचा प्रश्न आहे, सोबतच अचलपूर मतदारसंघातील रोजगार असो किंवा उद्योगधंद्याचा विषय असो, असे अनेक प्रश्न या मतदारसंघात आहेत. निश्चितच या दोन्ही मतदारसंघातील आमदारांच्या माध्यमातून, प्रतिनिधीच्या माध्यमातून या दोन्ही मतदारसंघाचा विकास होईल, सोबतच अमरावती जिल्ह्याचा सुद्धा विकास होईल आणि या महाराष्ट्रात एक चांगलं स्थिर सरकार देण्याचं काम या ठिकाणी महायुतीच्या माध्यमातून होते आहे.
आज भारतीय जनता पार्टी के तरफ से माननीय मुख्यमंत्री देवेंद्र जी फडणवीस साहेब ने शपथविधि का कार्यक्रम संपन्न झाला. इथे जल्लोष जल्लोष रखे. उन्नीस सौ बहत्तर से लेके विदर्भ, वेगळा विदर्भ और अचलपुर जिले के लिए हमने जो मांग रखी थी, वो आज मांग हमारी पूरी होते हुए दिख रही है, क्योंकि अचलपुर विधानसभा से माननीय प्रवीण जी तायड़े निर्वाचित हुए हैं. मेलघाट में केवल राम जी काड़े, आने वाला पालक मंत्री भी भारतीय जनता पार्टी कोटे से आने वाला है और अचलपुर जिला, शकुंतला रेलवे, फिंदरे मिल, ये मुद्दे जल्दी से सवाल होंगे और वेगळा विदर्भ हम लेके रहेंगे, लेके रहेंगे.